आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी स्पेशल, मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन सिक्स्टी फाय. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी S B Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर वीस झिरो आठ ब्याण्णव तीस, सत्तर एकोणऐंशी सतरा एकाहत्तर सत्याहत्तर. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा. केंद्रीय मंत्री यांनी दिली फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला भेट. आर पी आयचे सर्वेसर्वा केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले यांचा दौरा मिरज येथील वानलेस हॉस्पिटलचे उद्घाटन प्रसंगी दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी असल्याकारणाने त्यांनी आपला ताफा विटा मार्गे वळवला असताना आर पी आयचे कट्टर कार्यकर्ते, मुस्लिम आघाडीचे खानापूर तालुका अध्यक्ष श्री बशीरभाई मुजावर यांचे फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला चायनीज सेंटरला जाता जाता भेट दिली व पुढे तसाच मोर्चा मिरज येथील वानलेस हॉस्पिटलचे उद्घाटनासाठी मार्गस्थ झाला. या उद्घाटनावेळी जिल्हाभरातून आर पी आयचे समस्त कार्यकर्ते या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
चालू करायचं. आणि याला जी ख्रिश्चन समाजाची मोठी दिल्लीची संस्था आहे, त्यांनी सुद्धा मान्यता दिली आहे. त्यामुळं आम्हाला काय या ठिकाणी वाद करायचा नाही. मी कधीच कुणाशी वाद करत नाही. मी कधीच कुणाशी वाद करत नाही आणि वाद केला तर त्यामध्ये मी हरत नाही. मी तसा कोणालाही करत नाही. मी तसा कोणालाही करत नाही. आणि म्हणून या ठिकाणी काही राजकारण करण्यासाठी आलो नाही. ते सगळे माझ्यासोबत आहे. अनेक जातीचे लोक रोज मला भेटत असतात. त्यामुळे माझी कोणी निंदा जरी केली तरी ती चालेल. म्हणजे ज्यांना करायची असेल त्यांनी करावी माझी निंदा, ज्यांना करायची असेल त्यांनी करावी माझी निंदा, पण त्यांची परंतु करायची असेल तर त्यांनी माझी निंदा, पण एक दिवस बंद करून टाकेल मी त्यांचा धंदा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.